हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉ. चंद्रनाथ तिवारी यांनी नाकातून ट्यूमर काढून पाच ब्रेन ट्यूमर रुग्णांना दिले जीवनदान. डॉ. चंद्रकांत तिवारी यांनी सांगितले की पिट्यूटरी ॲडेनोमा दरवर्षी 10 लाख भारतीयांना प्रभावित करतात, त्यामुळे डोकेदुखी आणि दृष्टी समस्या निर्माण होतात. ठाण्यातील हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने अलीकडेच पाच रुग्णांवर ब्रेन ट्यूमर शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्या. एंडोस्कोपिक एंडोनासल पिट्यूटरी ग्रंथी ट्यूमर एक्सिजन सर्जरी नावाच्या तंत्राचा वापर करून नाकातून शस्त्रक्रिया करण्यात आल्या. या तंत्राने केवळ ट्यूमर काढून टाकले नाही तर रुग्णांची दृष्टी देखील पुनर्संचयित केली. या शस्त्रक्रियेसाठी नेत्ररोगतज्ज्ञ, ईएनटी सर्जन आणि न्यूरोसर्जन यांचा समावेश असलेल्या बहुविद्याशाखीय दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एकाच छताखाली या सर्व सुविधा असल्याने शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्या आणि रुग्णांच्या डोळ्यांच्या आणि कानाच्या समस्या देखील कमी झाल्या. पिट्यूटरी ग्रंथी ट्यूमर, ज्याला पिट्यूटरी ॲडेनोमा म्हणूनही ओळखले जाते, हे भारतातील सर्वात सामान्य ब्रेन ट्यूमरपैकी एक आहे. देशात दरवर्षी 10 लाखांहून अधिक प्रकरणे नोंदवली जातात. या आजारात अनेकदा डोकेदुखी आणि दृष्टी बदलण्याची लक्षणे दिसून येतात. म्हणून अशा लक्षणांकडे दुर्लक्ष करू नये आणि ताबडतोब न्यूरोलॉजिस्ट किंवा न्यूरोसर्जनचा सल्ला घ्यावा. जरी अनेक प्रकरणांमध्ये लवकर निदान होणे कठीण असले तरी आधुनिक औषध आणि तंत्रज्ञानाने आता प्रभावी उपचार शक्य आहेत. भारतातील आघाडीचे न्यूरोसर्जन आणि हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे सल्लागार डॉ. चंद्रकांत तिवारी म्हणाले, पिट्यूटरी ॲडेनोमा तुलनेने सामान्य आहे, जे सर्व ब्रेन ट्यूमरपैकी अंदाजे 10 ते 15% आहेत. त्यांच्या आकार आणि स्थानानुसार ते हार्मोनल असंतुलन, डोकेदुखी आणि दृष्टी समस्यांसह विविध लक्षणे निर्माण करू शकतात. Endoscopic endonasal pituitary tumour excision surgery हा सर्वोत्तम पर्याय आहे, कारण तो कमीत कमी आक्रमक तंत्र आहे. यासाठी कवटी उघडण्याची आवश्यकता नाही, गुंतागुंत होण्याचा धोका कमी होतो आणि रुग्ण जलद बरे होतात. पिट्यूटरी ग्रंथीचे ट्यूमर सहसा आपोआप विकसित होतात, अनुवंशिक घटकांमुळे होत नाही. ते कोणत्याही वयात आणि कोणत्याही व्यक्तीमध्ये होऊ शकतात. बहुतेक पिट्यूटरी ॲडेनोमा कर्करोगाचे नसतात. अमेरिकन कॅन्सर सोसायटीच्या मते, जीवनशैली किंवा पर्यावरण घटक त्यांच्यासाठी जबाबदार नाहीत. उपचार पूर्ण झाल्यानंतर रुग्णांचे दीर्घकालीन निरीक्षण करणे आवश्यक आहे. थकवा, पोटाच्या समस्या, पित्ताशयाचे खडे किंवा दृष्टी समस्या यांसारख्या लक्षणांची नोंद घ्यावी आणि आवश्यक असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ही सर्जरी 2 ते 2.5 लाख रुपयांपर्यंत होते आणि रुग्ण पूर्णपणे बरा होतो.
आपले जे उद्देश आहे ते हे आहे की जे आम पब्लिक आहे, जे आपले नॉर्मल माणसं आहेत आणि ठाणे डिस्ट्रिक्ट आणि आपल्या जवळपास डिस्ट्रिक्टचे जितके आपले म्हणजे लोक आहेत त्यांना ही जाणीव करून देणं की आपल्या अंगात एक पिट्युटरी नावाची ग्रंथी असते, जी मेंदूच्या तळभागात असते आणि त्या ग्रंथीमध्ये कधी कधी गाठी निर्माण होतात. ते गाठी कॅन्सरची नसतात, म्हणजे कॅन्सरची गाठी लेस दॅन 1% असतात, मोस्टली ते गाठी नॉर्मल असतात. पण ती ठिकाण इतकी नाजूक असते की त्याच्या आजूबाजूला आपली डोळ्यांची नजर जी दाखवणारी नसं असतात ती असते, मेंदूला रक्तपुरवठा करणारी मेन रक्तवाहिनी असते. तसंच पिट्युटरी ग्रंथी स्वयं भरपूर हॉर्मोन म्हणजे निर्माण करते. तर ही गाठी आल्यानंतर ते हॉर्मोन्स निर्माण कधी कधी वाढते आणि कधी कधी प्रचंड कमी होऊन जाते, त्याच्यामुळे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस होतात. तर पिट्युटरी ॲडिनोमा हे जे आजार आहे त्याच्यामुळे हॉर्मोनल डिस्टर्बन्स, डोळ्यांची नजर कमी होणं, अत्यंत म्हणजे प्रचंड डोकंदुखी असणं, ज्याला लोक मायग्रेन म्हणतात. डोळ्यांची नजर कमी झाली की लोक डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जाऊन चष्मा चेक करत असतात. तसंच हार्मोनच्या डिस्टर्बन्समुळे बऱ्याच बाई लोकांना मुलं होत नाही, पण नंतर कळते की नाही बाबा ते पिट्युटरी ॲडिनोमा आहे, प्रोलॅक्टिनोमा आहे. तर असे पिट्युटरी ॲडिनोमाबद्दल आज आपण ही चर्चा एक परिषद अशी ठेवून केली. त्या पिट्युटरी ॲडिनोमा जर बघायला गेले तर हे यंग लोकांचा आजार आहे, म्हणजे खूप वयस्कर लोक, 60 वर्षाच्या वरच्या लोकांची आजार नाही आहे, पण यंग लोकांमध्ये आता सध्या जास्त डिटेक्ट होतोय. पण माझं असं म्हणणं आहे कुठलंही वयोगट असं सांगता येत नाही यासाठी, आणि हे सर्व पेशंटचं जागरूकतावर असतो. प्रत्येक पेशंट हेडेकसाठी पुढचा तपास करत नाही, त्याच्यामुळे सर्वांचे हेडेक मायग्रेन म्हणून लेबल होतात. बऱ्याच लोकांना हॉर्मोनल गडबड असतात पण त्यांना माहिती नसते, बरेच डॉक्टरांना पण कळत नाही की हा हॉर्मोनल गडबड चालू आहे पेशंटला. तर माझं असं म्हणणं आहे की असं वयोगट तर सांगता येत नाही, पण बायकांमध्ये विशेष करून ज्यावेळी त्यांचे पिरियड्स चेंज होतात, जसं पहिली पिरियड, पहिली पाळी जेव्हा येते किंवा पाळी जेव्हा बंद होण्याचा वेळ असतो किंवा जेव्हा मुलं होतात त्यावेळी हॉर्मोनल डिस्टर्बन्स बॉडीमध्ये चालू असते, त्यावेळी पिट्युटरी ॲडिनोमा होण्याचे चान्सेस जरा थोडे वाढून जातात. मी सर्वांना हेच आवाहन करणार, महिला असो पुरुष असो, की जर समजा तुमचं डोकंदुखी खूप जास्त असेल आणि नॉर्मल गोळ्यांनी, मायग्रेनची गोळ्यांनी ते सिम्पल सॉल्व्ह होत नसेल तर एक CT scan तर करून घ्या. CT scan आजकाल 2500 ते 3000 रुपयामध्ये होऊन जातोय. CT scan म्हणजे बेसिक टेस्ट, चेस्ट x ray सारखं झाले. तर आपल्या डोकेदुखीला फक्त मायग्रेन म्हणून असं लेबल करू नका. दुसरं, तुम्हाला पाळीची डिस्टर्बन्स असेल किंवा तुम्हाला मुलं होत नसतील किंवा समजा तुम्हाला बाकीचे पण काय शुगर किंवा असे काय आजार असेल तर तुम्ही हॉर्मोनचे तज्ज्ञ डॉक्टरना भेटून तुम्हाला कुठला हॉर्मोन संबंधित डिस्टर्बन्स आहे का त्याची पण जरा थोडी माहिती काढून घ्या. आणि तसंच डोळ्यांची नजर जर समजा डोळ्यांच्या डॉक्टरांकडे परत परत जाऊन सुद्धा सुधार होत नसेल तर डोळ्यांच्या डॉक्टरांनी जर तुम्हाला सल्ला दिली की तुम्ही न्यूरो डॉक्टरांना भेटा, कदाचित काय सूज असेल नसामध्ये, तर त्या बाबतीत जरा त्वरित ऍक्ट करा. न्यूरोमध्ये वेळ महत्वाचा असतो. एकदा वेळ निघून गेलं तर आपलं तेच सर्जरी करून तितके चांगले रिझल्ट भेटत नाही जितकं माणसाने जर लवकर डॉक्टरांकडे अप्रोच केलं तर. रफली आपल्या हॉस्पिटलला एक तुम्ही 2.5 लाखापर्यंतची अशी एक लमसम फिगर धरून ठेवा. कधी कधी पोस्ट सर्जरी ICU वगैरे मध्ये स्टे वाढलं तर एक 70-80 हजारचा खर्च वाढतो.
पण मला वाटतं की बाकी ठिकाणी, म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी जातो ॲज अ न्यूरोसर्जन, सैफीला, वोखार्डला, अपोलोला, तर हे सर्व कॉर्पोरेट सेटअपपेक्षा माझ्या सेटअपला ही सर्जरी ऑलमोस्ट 2 लॅक्स, 1.5 लॅक्सनं स्वस्त पडतो. पेशंट आपलं 4-5 दिवसात घरी जातो.
सर, अजूनपर्यंत किती शस्त्रक्रिया तुम्ही केलेली आहे?
हे ऑलमोस्ट समजा तुम्ही आता माझे more than 200 cases तर झाले असतील, मोर दॅन 200 केसेस.